ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, भात हे भारताचंच एक प्रमुख पीक आहे, एक तृणधान्य आहे. आणि अगदी आपण संपूर्ण भारताचा विचार केला तर अगदी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वपासून पश्चिमेपर्यंत सगळ्यांच्याच आहारामध्ये भात हे एक महत्त्वाचं अन्न आहे आपण असं म्हणू शकतो. आणि मला वाटतं की आपण भारताचा विचार केला तर यामध्ये भात पीक घेण्याचं प्रमाणसुद्धा खूप मोठं आहे. एकूणच भाताखालील जे क्षेत्र आहे ते आणखीन कसं वाढवता येईल किंवा मग शेतकरी आणखीन चांगल्या दर्जाचं किंवा चांगल्या संख्येनं भात पीक कसं घेतील किंवा उत्पादन कसं काढतील याकडे सुद्धा वेगवेगळ्या स्तरावर संशोधनं सुरू असतात. आणि यातूनच संकरित भात बीजोत्पादन हे किती गरजेचं आहे आता याविषयीच आजच्या आपल्या या कार्यक्रमामधून आपण जाणून घेणार आहोत. संकरित भात बीजोत्पादन कसं करावं, मग त्याची पेरणी कशी करावी, त्याची लागवड कशी करावी आणि कशा पद्धतीनं हे बीजोत्पादन आपण घ्यावं याच विषयी आज आपण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेला आहे रायगड कर्जत इथल्या प्रादेशिक कृषी संशोधन केंद्राचे भात विशेषज्ञ आणि सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर भरत वाघमोडे सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं या कार्यक्रमामध्ये खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर, संकरित भात बीजोत्पादन याविषयी सांगताना तुम्ही काय सांगाल? कारण आत्ता आपण पाहायला गेलं तर रोजगाराच्या संधीसुद्धा खूप यातून उपलब्ध होतात, तर हे नेमकं काय आहे संकरित भात बीजोत्पादन?
बरोबर आहे. भात हे एक आपल्या देशातलं सुद्धा एक प्रमुख अन्नधान्याचं पीक आहे आणि आपल्या राज्यातलं सुद्धा साधारणतः 15.57 लाख हेक्टर क्षेत्रावर आपलं भात पीक घेतलं जातं. कोकणातील एक तर प्रमुख आहेच आहे, पण पूर्व विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात अशा सर्वच विभागात कमी अधिक प्रमाणात भात पीक घेतलं जातं. परंतु काय झालं आहे की लोकसंख्या वाढत आहे, उत्पादन आपण क्षेत्र कमी होत आहे आणि आपण जितकी मागणी आहे त्याप्रमाणे आपल्याला भाताची उत्पादकता वाढवता येत नाही. त्यासाठी आता वेगवेगळे तंत्रज्ञान आपण नवीन नवीन विकसित करण्यात आलेले आहे. त्याच्याचमध्ये संकरित भात तंत्रज्ञान एक सर्वात महत्त्वाचं एक आपल्या पुढं संधी आहे आणि त्याद्वारे जर आपण लागवडीखालील क्षेत्र आपण जर वाढवलं तर निश्चितच आपल्या विभागाची किंवा राज्याची जी काही उत्पादकता आहे भाताची, भात पिकाची, तर आपण एक 1.5 पटीने वाढवू शकतो.
हां.
इतकं याच्यामध्ये म्हणजे जास्त म्हणजे वैशिष्ट्य आहे.
संकरित भात बीजोत्पादन हे इतर जातीच्या बीजोत्पादनापेक्षा वेगळं कसं आहे ते?
गृहिणीच्या भाषेत बोलायचं झालं तर साधी चपाती आणि पुरणपोळी ह्याच्यामध्ये जसा फरक असतो तसं एक साधी चपाती करायची म्हणजे साधं जे कसं भाताची लागवड करतात शेतकरी बंधू, त्याच्यामध्ये थोडंसं काही गोष्टी बदल करून आपण त्याच पद्धतीने जर भात शेती केली तर ते सुधारित भात जातीचं बीज उत्पादन होतं. पण संकरित भात जातीचं तसं नाही. त्याच्यामध्ये कसं असतं, दोन प्रमुख वाण असतात. एक मादी वाण असतं आणि दुसरं नर वाण असतो. त्या दोघांच्या संकराने जी काही तयार होती पहिली पिढी, ती पहिली पिढीच शेतकऱ्यांना दिली जाते आणि त्याच्यामध्ये सुधारित भात जातीपेक्षा 30% जास्त उत्पादन देण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते.
बरं.
त्याच्यामुळं आपण जे काही चायनाचे प्रोफेसर युअन लॉंगपिंग यांनी हे तंत्रज्ञान शोधलं आणि आपल्याकडं 1990पासून आपल्या देशात आणि राज्यात ह्याच्यावर मोठं संशोधन होत आहे. आणि त्याच्या अनुषंगाने आपण डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने, मी त्याच्यातला एक प्रमुख पैदासकार आहे, आपण 5 संकरित वाण विकसित केलेले आहेत आणि त्याचं संकरित वाण तयार केल्यानंतर त्याचे बियाणं तयार करणं सर्वात महत्त्वाचं असतं, जेणेकरून शेतकऱ्याकडं दिल्यानंतरच ते जास्तीत जास्त क्षेत्रावर गेल्यानंतरच उत्पादकता वाढू शकते.
संकरित भात बीजोत्पादन जे आहे तर यासाठी सुद्धा एक हवामान पोषक असणं फार गरजेचं आहे, तर त्यास कसं असलं पाहिजे?
संकरित भात जातीचं आपल्याला बीजोत्पादन घ्यायचं झालं तर एक त्याला ठराविक वातावरण म्हणजे एक 35 डिग्री सेंटीग्रेड जे तापमान असतं त्याच्यापेक्षा कमी असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जास्त पाऊसमान, याच्यामध्ये खरीपामध्ये आपल्याला बियाणं कमी मिळतं. बीजोत्पादन कार्यक्रम जर आपण पावसाळी हंगामात घेतला तर पाऊस पर्जन्यमान जास्त असल्यामुळं त्याचे जे काही परागकण असतात ते धुवून जातात आणि मग ते परागकण आपल्याला पुरेसे मिळत नाहीत, पोलन लोड म्हणतो आपण त्यांना, आणि त्याच्यामुळं बियाणं तयार होण्यावर मर्यादा येतात. तेच जर बीजोत्पादन आपण उन्हाळी हंगामात घेतलं, समजा नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये आपण पेरणी करून आणि ते जर आपण एप्रिलपर्यंत आपल्याला तयार होऊ शकतं. त्याच्यामध्ये कसं क्लिअर वातावरण असतं, तापमान मर्यादित असतं आणि तिथं आर्द्रतासुद्धा एक 80 ते 85-90% जरी असली तर ते हवामान चांगलं असतं. पाणी निचऱ्याची जमीन असली पाहिजे, त्या ठिकाणी वातावरणात सडन बदल नको आहे. रात्रीचा जर तापमानात जास्त बदल झाला लगेच तर मग त्याच्या याच्यावर बीजोत्पादनावर परिणाम होतो.
तर जसं तुम्ही पोषक हवामान म्हणालात ते गरजेचं आहे. त्यानंतर विलगीकरण अंतर म्हणजे नेमकं काय आणि संकरित भात बीजोत्पादन घेताना ते अंतर कसं आणि किती ठेवलं पाहिजे?
की आपण दोन विभिन्न जातीच्या आपण संकरांनीच हे संकरित जात तयार केली जाते. त्याच्यामध्ये दोन वाण असतात. एक तर मादी वाण असतो. मादी वाणामध्ये नराचा कुठलाच भाग नसतो. त्याच्यामुळं जर आपण ते मादी वाणाच्या बाजूला जर दुसरे इतर भात जाती असतील आणि त्याच वेळेस फुलोऱ्यात आल्या तर ते त्याचा फुलोरा ह्या मादीवानावर पडून मग जे आपल्याला अपेक्षित वाण असतं त्याच्यापेक्षा वेगळंच त्याच्यात मिक्सचर होऊ शकतं.
अच्छा.
हां, त्याच्यामुळं विलगीकरण अंतर म्हणजे त्याचा ती जी जात आपण मादीवानाची लागवड केलेली असेल त्याच्या म्हणजे 21 दिवस अगोदर किंवा नंतर आपण त्याच्या आजूबाजूला इतर भात जाती नसाव्यात किंवा 100 मीटर अंतर त्या दोन जातीमध्ये असलं पाहिजे, 100 मीटर कमीत कमी, तरच ते परागकण वाऱ्याने किंवा इतर ह्यांनी त्याच्यावर येऊन पडणार नाहीत आणि जी काही भेसळ पुढे होणार आहे ते आपण टाळू शकतो.
हं. हं.
त्यासाठी विलगीकरण अंतर ह्या संकरित भात जातीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. कारण आपण जे काही प्रोफेसर युवान लांगपिन आणि आम्ही शास्त्रज्ञ मंडळींनी खरं तर भात हे पीक हे स्वपरागसिंचित पीक आहे, परंतु आम्ही शास्त्रज्ञांनी त्याला परपरागसिंचित केलेलं आहे, कारण त्याचा नराचा भागच काढून टाकलेला आहे त्या त्या रोपामधला आणि त्याच्या फुलोऱ्यातला, आणि त्याच्यामुळं जेव्हा जर दुसरं परागकण पडलं तरच आपल्याला संकरित बियाणं मिळेल आणि मग त्यासाठी आपल्याला दुसरा परागकण आपण जे ठरवलेले त्याचा नर आहे त्याचेच परागकण त्याच्यावर पडणं अपेक्षित आहे.
अच्छा. हं.
जर त्याच्यासोबत बाजूला आजूबाजूला जर इतर जाती असतील तर मग भेसळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळं त्याच्या तीन पद्धती आहेत. एक तर तुम्ही अंतर 100 मीटर ठेवा, दुसरी गोष्ट एक तर 21 दिवस अगोदर फुलोरा मादीचा यावा किंवा नंतर 21 दिवसांनी यावा त्या आजूबाजूच्या शेतापेक्षा.
अच्छा.
आणि तिसरी पद्धत अशी आहे की समजा आपलं बीजोत्पादनाचा प्लॉट आहे आणि इतराचं शेत, कारण आता भात शेती अतिशय खाचर छोटी छोटी असतात, त्याच्या आजूबाजूला शेतकरी आपले भात पीक घेत असतात, मग आता 100 मीटर ठेवणं अशक्य गोष्ट आहे.
हं.
मग अशा वेळेस समजा मका आहे, दहींचे आहे किंवा ऊसाचे काही आहेत, असे उंच पिकं जर आपल्या बांधावर लावली आणि घट्ट समजा एक दोन मीटर समजा, आणि जर त्याचा आडोसा केला तर निश्चितच बाजूच्या शेतावाल्याचे जे काही भात जातीचे परागकण आहेत त्या आपल्या मादीच्या याच्यावर पडणार नाहीत आणि भेसळ टाळू शकतो.
बरं. हं.
त्यामुळं आपल्याला संकरित भात बीज उत्पादनामध्ये विलगीकरण अंतर ठेवणं हे सर्वात महत्त्वाचं क्रायटेरिया आहे.
हं. हे तुम्ही विलगीकरण अंतराविषयी सांगितलं, तर हे आणि तुम्ही नर आणि मादी या वाणांविषयी जेव्हा आपण पेरणी करतो तर ती पण काही वेगळ्या पद्धतीने केली जाते किंवा नर आणि मादी वाणांची वैशिष्ट्य काय आहेत अशी?
आपण सुधारित भात जातीमध्ये एकच वाण असतो. ह्याच्यामध्ये कसं आहे की आपल्याला दोन वाण असतात, एक तर मादी वाण असतो आणि दुसरा नर वाण असतो.
हं.
ह्याच्यात सर्वात महत्त्वाची बाब काय असते की दोघाचा पण जो फुलोऱ्याचा कालावधी आहे तो एक असला पाहिजे, आला पाहिजे.
हं.
कारण त्या व्हरायटीचा जेव्हा आम्ही पैदासकार मंडळी ही जात तयार करत असतो तेव्हा ते विभिन्न वाहन असतात, त्याचे कालावधी वेगळा असतो, वैशिष्ट्य पण वेगळे असतात. परंतु आपल्याला काय करतात, त्याचंच फुलोऱ्याची सुसंगती साधण्यासाठी आपल्याला पेरणीसुद्धा वेगळ्या वेगळ्या वेळी करावं लागते. म्हणजे समजा मादीवान जर नरवान जर लेट असला, म्हणजे उशिरा येणारा असला तर मग नराची पेरणी आपल्याला अगोदर करावं लागते.
हं.
समजा आता आम्ही सह्याद्रीचे 5 संकरित वाण विकसित केलेले सह्याद्री सिरीजचे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने, तर त्याच्यापैकी मग आता काही सह्याद्री आणि सह्याद्री 3 जे मध्यम कालावधीची जाती आहेत त्याचे नर 18 ते 21 दिवस उशिराने फ्लावरिंग येतात.
बरं. हं.
पण आज तसं ठेवून आपल्याला चालणार नाही. दोघांची फ्लोरा जर एकाच वेळी आला तरच त्याच्यावर परागकण पडू शकतात आणि बियाणं तयार होऊ शकतं. त्यासाठी मग नर आम्ही 21 दिवसांनी पहिल्यांदा पेरावा लागतो नराची पेरणी. त्याच्यामध्ये काय असतं की नराची फक्त फुलोरा हे 4 ते 5 दिवस राहतो, पण मादीचा मात्र तर 12 ते 15 दिवस फुलोरा राहतो, म्हणजे रिसेप्टिव्ह राहते मादी.
हं, हं.
मग ते 15 दिवस फुलोरा टिकण्यासाठी आपल्याला 5-5 दिवसांनी अशा 5 दिवसाच्या अंतराने 3 पेरण्या नराच्या कराव्या लागतात आणि ते 21 दिवसाचं उशिरा असल्यामुळं नराची पेरणी अगोदर करावं लागते.
अच्छा.
आणि मादीवान जो आहे तर त्याची मात्र पेरणी पहिला जो काही नराची पेरणी आहे त्याच्या 21 दिवसांनी नंतर करायची असते, जेणेकरून आपल्याला जेव्हा मुख्य शेतीमध्ये ते लावू तेव्हा त्याचं आपण म्हणजे सुसंगती साधू शकतो. जेव्हा आपण लावल्यानंतर लक्षात येतं की नराची पूर्ण लोंबी बाहेर येते, मादीचं तसं नाही. मादी वाण जो आहे तो त्याची 30% लोंबी आहे ती त्याच्या शेंडापानामध्ये असते, ते असं ठळकपणे आपण ओळखू शकतो.
हं.
म्हणजे हे नर कुठला मादी कुठले असं त्याचं आपण जर झाड आपण बघायचं झालं तर ते आपण ओळखू शकतो.
अच्छा. बरं.
पेरणी करत असताना देखील आपल्याला नराची पेरणी वेगळ्या गादी वाफ्यावर करावं लागते आणि मादीची पेरणी दुसऱ्या गादी वाफ्यावर करावं लागते.
हं.
नंतर हे 3 जे तारखांनी पेरलेले असते मादीवान ते नरवान, तर तिन्ही तारखेचे आपल्याला एकत्रितरित्या मिक्स करावं लागतात रोपं, आणि ते मिक्स करून म्हणजे एकावर एक टाकून असं एक मोठं अशी पहिलं डेट, दुसरी मोठ, दुसरी तारीख, नंतर तिसरी तारीख असं करत ते पुन्हा तिन्ही मोठी जे आपण बांधलेल्या असतात रोपाच्या त्या एकत्र मिक्स करून मग ते लावायला आपल्याला वापरावं लागतं.
हं. अच्छा. हां.
तर लावता वेळेसुद्धा त्याच्या विशिष्ट पद्धती आहेत.
हां.
आमची माती आमची माणसं.
सर, जसं तुम्ही म्हणालात की पेरणी करताना काळजी घेतली पाहिजे, तर तसं भात लागवड जी आहे ती पण करणं गरजेचं आहे. तर त्या लागवडीच्या वेळी शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
सुधारित भाताचं बीजोत्पादन घ्यायचं झालं ते आपण एक ओळीत लागवड करायचं असं आपण शिफारस केलेलं आहे विद्यापीठाने.
हो.
पण त्याच्यामध्ये स्वतःचे स्वतः स्वपरागसिंचित पीक असल्यामुळं त्याला काय आपल्याला विशिष्ट प्रकारे वेगळ्या पद्धतीने लागवडीची टेक्नॉलॉजी नाही. परंतु याच्यामध्ये हे परपरागसिंचित पीक होत असल्यामुळं मादी आपल्याला मादीच्या 3 लाईन म्हणजे 6 लाईन लावाव्या लागतात आणि त्याच्या बाजूला पुन्हा नराच्या 2 लाईन लावाव्या लागतात.
बरं.
म्हणजे 6 6 2 असा आपल्याला रेशो तयार करावा लागतो. म्हणजे 6 ओळी मादीच्या झाल्या की 2 ओळी नराच्या लावायच्या, पुन्हा मादीच्या 6 लावायच्या, असं म्हणजे अल्टरनेट ते असतं, जेणेकरून त्या 2 ज्या नराच्या लाईन त्या मादीच्या 6 लाईनच्या मध्ये लावलेल्या असतात, त्यानंतर आपल्याला त्याचे परागकण आपल्याला मादीच्या ह्याच्यावर झटकण्यासाठी त्याचा फायदा होतो. मग त्याचं अंतरसुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये जे काही 2 नराच्या ओळी असतात ते 1 फुटाचं अंतर असतं, म्हणजे 30 सेंटीमीटर अंतर असतं 2 नराच्या ओळीमध्ये. पण मादीमध्ये मात्र 15 सेंटीमीटर अंतर असतं त्या 6 लाईनमध्ये. आणि जे काही एक मादी आणि एक नर जी ओळ असते शेजारी शेजारची, त्याच्यामध्ये मात्र 20 सेंटीमीटर अंतर असतं. जे इच्छुक आहेत त्यांनी माझ्याकडे संपर्क साधून मग त्याला बियाणं आणि डिटेल तंत्रज्ञान प्रशिक्षण आपण त्या केंद्राद्वारे देऊ शकतो.
जसं तुम्ही आता संकरित भात बीजोत्पादनाची लागवड कशी करायची ती सुद्धा एक विशिष्ट पद्धत आहे, तर त्याविषयी सांगितलं. त्यानंतर ज्या लोंबी विकसित होतात त्या लोंबीच्या विकसित होण्याच्या सुद्धा अवस्था असतात, तर त्या विषयी काय बोलाल तुम्ही?
याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण कुठल्याही भात पिकाचं जर वैशिष्ट्य पाहिलं तर लोंबी जी बाहेर येते त्याच्या अगोदर त्याची 1 महिना अगोदरच त्याची लोंबी तयार करण्याच्या 10 अवस्थामधून जात असतं. जर आपण लोंबी पूर्ण बाहेर आल्यानंतर आपण बघतो, पण त्याच्या अगोदर 30 दिवसाच्या अगोदरच त्याची सुरुवातीला मग त्याच्या प्राथमिक अवस्था असतात, द्वितीय अवस्था असतात, शाखीय अवस्था असतात, नंतर पराग म्हणजे त्याचे फुलं तयार होतात आत, त्याचं परागकण तयार होतात, त्याचे पुन्हा परागकण मॅच्युअर होतात, म्हणजे असे लांब वाढत वाढत जातं. आणि जेव्हा पूर्णपणे ते आतली लोंबी अशा 10 अवस्थामधून जाईल, साधारणतः 25 ते 30 सेंटीमीटर त्याचे आत पोटरीत असताना तयार होत असतं हे सगळं.
बरं.
आणि मग 30 दिवसांनी हळूहळू ते बाहेर यायला लागते लोंबी शेंडापानातून म्हणजे पोटरीतून.
अच्छा.
आणि मग हे असताना आपल्याला काय हे बघायचं, कारण बऱ्याचदा काय होतं की नर किंवा मादी मागं पुढं होत राहते आणि ती मागं पुढं होत असेल 4-5 दिवसांनी तर आपण मॅनेज करू शकतो.
लोंबीच्या नंतर फुलोरा ही सुद्धा एक अतिशय महत्त्वाची अवस्था आहे सर भात पिकामधली. तर मग ती अवस्था जी आहे तर त्याची सुसंगती कशी साधली पाहिजे शेतकऱ्यांनी?
तर याच्यामध्ये काय होतं की बऱ्याचदा आता पेरता वेळेस आपण दक्षता घेतलेलीच असते की जसं आता आपण सुरुवातीच्या याच्यात आपण चर्चा केली की जर नर उशिरा होणार असेल तर आपण लवकर पेरावा लागतो, त्याच्या पेरण्या वेगळ्या कराव्या लागतात.
बरोबर.
तसंच आता इथं समजा सुसंगतीत काही बिघाड झालाच कमी, कारण जमीन वेगवेगळी असते, हवामान बदलत असतं, अशा वेळेस जर 5-6 दिवसांनी मागं पुढं होत असेल तर त्यालासुद्धा उपाययोजना आपल्या टेक्निकल म्हणजे तांत्रिकदृष्ट्या आहेत.
समजा जर नर किंवा मादी पुढं जात असेल तर त्याला 2% युरिया आपण युरियाचं सोल्युशन नॅपसॅक पंपाच्या सहाय्याने आपण जर फवारलं, समजा मादीचे 6 लाईन पुढं जात असतील तर त्या 6 लाईनवरच फवारायचं.
हं.
त्याचे फुलोरा पुढं जात असेल, लवकर येत असेल असं आपल्या लक्षात आलं की ते पोटीतून आपण काढून बघितलं, त्याच्या जर अवस्था जर पाहिल्या निहाळल्या आपण, त्या जर आपल्या लक्षात आले की नराचं जरा लवकर होतं आहे, तर जे काय दोघांपैकी एक लवकर होतं आहे त्याच्यावर आपण युरिया फवारावा लागतो 2%.
हं, हं.
त्याचंसुद्धा कसं 20 ग्रॅम एका लिटरमध्ये घेतलं की ते 2% सोल्युशन तयार होतं.
अच्छा.
प्रत्येक शेतकऱ्यांना माहिती आहे की युरिया खत कसं असतं ते.
हं.
आणि जे मागं पडतंय त्याला आपल्याला, जे पुढं चाललेलं आहे त्याला आपल्याला युरिया फवारायचं आहे, म्हणजे दबती त्याची ग्रोथ.
हं.
आणि जे मागं पडलं त्याला सिंगल सुपर फॉस्फेट जे आहे ते 1% द्यायचं असतं. त्यामध्ये 1% म्हणजे 60 ग्रॅम आपण एका लिटरमध्ये मिक्स करायचं असतं आणि त्यातून एक 5 लिटर आपण प्रत्येक गुंठ्याला द्यायचं असतं.
बरं.
म्हणजे 500 लिटर पाणी एका हेक्टरला पुरेसं होतं असं त्याचं गणित असतं.
बरं.
त्याप्रमाणे आपण जर फवारलं सकाळच्या वेळी तर आपण त्या फुलोऱ्याची सुसंगती साधता येते.
हं.
त्याच्यात 3 पर्याय आहेत. एक तुमचं युरिया 2% फवारून आपण मागं पुढं करता येतं.
हं.
दुसरं म्हणजे 1% सिंगल सुपर फॉस्फेट हे खत फवारून सुद्धा होतं, जे पुढं मागं झालेलं आहे. आणि तिसरं म्हणजे आर्थोफॉस्फिक ॲसिडसुद्धा आहे, त्याचंसुद्धा आपण फवारणी केली तर त्याची फुलोऱ्याचं मागं पुढं आपल्याला करता येऊ शकतं. हे म्हणजे 3 पद्धती त्यामध्ये आहेत तांत्रिकदृष्ट्या.
हं. सर, संकरित भात बीजोत्पादनामध्ये जसं तुम्ही ह्या वेगवेगळ्या अवस्था सांगताय किंवा कशी काळजी घेतली पाहिजे हे तुम्ही सांगताय, पण मग यामध्ये जर तुम्हाला संकरित भात बीजोत्पादनाच्या वेळेस जी शेंडीपान जी कापणी आहे तर ती काय आहे आणि ती का करावी शेतकऱ्यांनी?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण पाहतो की जी काही मादी वाणाच्या 6 लाईन आपण लावलेल्या असतात, नंतर त्याच्या बाजूला 2 लाईन नराच्या असतात.
हां.
पण मादीचे जे शेंडापान असतं ते परागकण आपल्याला काय करायचं, जे लोंब्या असतात नराच्या त्या आपल्याला फुलोऱ्यात आल्यानंतर झटकायच्या असतात काठीच्या सहाय्याने किंवा दोरीच्या सहाय्याने.
हं.
मग ते झटकता वेळेस जर आपण ते परागकण सहजरित्या त्यांना मादीच्या फुलावर पडले पाहिजेत, ते अडथळा होतो.
हं.
त्यामुळे आपण काय करायचं असतं, भात म्हणजे मादीचे जे पीक आहे, लाईन आहेत, त्याच्या ओळी आहेत, त्याच्यातलं जे काही पीक आहे त्याच्यातलं साधारणतः 2/3 म्हणजे 30 ते 35% वरून शेंडापानाची छाटणी विळ्याच्या सहाय्याने, वैभव विळा किंवा इतर विळे असतात त्या विळ्याच्या सहाय्याने एक 30% वरून असं कापायची, जेणेकरून आपल्याला सहज नराचा फुलोरा ते परागकण आहे ते मादीच्या फुलावर पडू शकतात.
बरं. हं.
आमची माती आमची माणसं.
यानंतर सुद्धा जिब्रालिक आम्ल आहे, तर त्या आम्लाची सुद्धा या भात पिकावर, संकरित भात पिकावर बीजोत्पादनावर का करावी फवारणी शेतकऱ्यांनी?
याच्यामध्ये जिबरलिक आम्ल हे एक संजीवक आहे. ते दोन्ही पद्धतीने त्याचा उपयोग होतो.
बरं.
एकतर त्याच्यामध्ये आपल्याला मादीची जी काही लोंबी आहे ती 30% शेंडापानात गुंतलेली असते आणि ते जर आपण जिबरलिक आम्ल फवारलं त्याच्यावर तर ते बरीचशी जी लोंबी शेंडापानात राहिलेली असते ती वरती येते आणि मग ते जी काही फुलं असतात त्याच्यावर नराची परागकण पडून मग बीजोत्पादन जास्त मिळू शकतं.
हां. अच्छा. हं.
ह्यासाठी जिबरलिक आम्लाची सर्वात महत्त्वाचं फवारणी करणं आम्ही शिफारस केलेली आहे.
हं.
दुसरा जो रोल आहे त्याच्यामध्ये जिबरलिक आम्लाचा की मादी जी आहे ते जास्त काळ रिसेप्टिव्ह राहते जिबरलिक आम्ल फवारलं तर.
हं.
त्याच्यामुळे परागकण 15 दिवस जरी 12-15 दिवस जरी त्याने उशिराने मिळाले पडले, म्हणजे परागकण कसं आपण नुसतं काठीने हे करतो, फुलोरा झटकतो, ते बाय चान्स त्याच्यावर पडणार आणि स्टिग्मा स्टिकी असतो त्याच्यावर ते परागकण एका दुसरा ते पडलं की मग फर्टिलिटी म्हणजे पोलिनेशन होतं, फर्टिलायझेशन होतं आणि दाणे तयार होतात.
हो. हं, हं. हं.
ही अशी प्रक्रिया असते. तर ते जिबरलिक आम्ल असं आहे की ते स्टिम्युलेट म्हणून वापर होतो त्याचा आणि जास्त काळ ते रिसेप्टिव्ह राहतं, त्याचा स्टिग्मासुद्धा रिसेप्टिव्ह राहतो, फुलं उमलतात जास्त आणि जास्त लेमा पिल्या उमलल्यामुळं त्याच्यावर परागकण दुसरे येऊन जास्त पडण्याचा चान्स असतो आणि बियाणं जास्त भरण्यात म्हणजे फायदा होतो.
वापर. बरं. हं, हं. हं. अच्छा. हं. म्हणजे परागीकरण हे फार महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे.
हं, हं, हं,
पण यामध्ये सुद्धा पूरक परागीकरण हे महत्त्वाचं आहे.
हं.
ते नक्की काय आहे आणि त्याचा कसा फायदा होतो?
आता याच्यामध्ये जिबरलिक आम्लाची आपण चर्चा करत होतो, त्याच्यामध्ये सुद्धा आपण किती घेतलं पाहिजे, ते एक साधारणतः 45 ग्रॅम आपल्याला पुरे आपल्याला एका हेक्टरसाठी पुरेसं होतं.
हां. हं.
त्यासुद्धा 5% आपण जिबरलिक आम्ल 5% फ्लॉवरिंग असताना मादिवान ते फवारायचे असतं आणि त्याच्या 11.25 ग्रॅम एक घेऊन एक 375 लिटरमध्ये असं केलं तर ते फवारणी होती, ते सकाळच्या टायमाला करायची असते, पाऊस नसताना करावं लागते, म्हणजे त्याच्या ते ठराविक वेळा पण आहेत.
हं. अच्छा. हं, हं.
आणि नंतर 30-40% जेव्हा फुलोरा असतो तेव्हा 90 ppmचा आपण फवारणी करायची असते. म्हणजे हे कंपल्सरी दिलं तरच आपल्याला बीज उत्पादन चांगलं होतं.
हं, हं.
आता ते आपण जे दुसरा मुद्दा आपण बोललो की तो पूरक परागीकरण कशासाठी करायला पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची बाब आहे की आपोआप फुलोरा त्याच्यावर पडत नाही.
हं. हां. हं.
कारण भात जे आपण नेहमीच्या जाती घेतो त्याच्यात नर आणि मादीची दोघांची फुलं असतात, म्हणून आपोआपच नराचं त्याच्या मादीच्या ह्याच्यावर परागकण पडतात आणि बियाणं तयार होतं.
हं. बरं.
पण संकरित भात जातीत तसं नाही, मादीची जी फुलं आहेत त्याच्यात नराचा भाग नसतो, त्यामुळे जोपर्यंत दुसरं परागकण त्याच्यावर पडत नाहीत नराच्या लाईनचे तोपर्यंत बियाणं तयार होणार नाही.
हं.
त्याच्यामुळं आपल्याला काय करावं लागतं की जेव्हा दोघं फ्लावरिंग आलेलं आहे आणि हे जिबरलिक आम्ल वगैरे सगळं फवारून झालं, तर त्याच्यानंतर आपल्याला एक दोरीच्या सहाय्याने एक साधारणतः 10 मीटर लांबीची दोरी दोन पुरुषांनी किंवा लेडीजनी धरून अशा त्या दोन्ही नराच्या साईडने असे दोन्ही साईडने असं झटकावं लागतं.
हं. हं, हं. हं. अच्छा.
तर नाही झालं, एकच माणूस असला तर मग एक 8 ते 10 एक छोटीशी काठी, म्हणजे 2 ते 2.5 सेंटीमीटर व्यासाची छोटीशी काठी 8 ते 10 फुटाची अशी लांबीची, असे दोन्ही हाताने धरायची आणि एकदा ह्या साईडनी एका साईडनी, नंतर पाठीमागं फिरून दुसऱ्या साईडनी असे लोंब्या झटकल्या पाहिजेत.
हं. हं. हं.
नराच्या लोंब्या मादीच्या फुलोऱ्यावर झटकावणं गरजेचं असतं, जेणेकरून जास्तीत जास्त परागकण हे त्या मादीच्या फुलोऱ्यावर पडतात आणि आपल्याला बियाणं जास्त मिळू शकतं.
हं, हं.
ही सर्वात महत्त्वाची प्रॅक्टिस आहे.
बरं. जसं बीजोत्पादन प्लॉट पण असतात, तर या प्लॉटची पण कापणी करणं गरजेचं आहे का? ती का करावी?
हां, आपण सुधारित भात जाती मशीनने वगैरे पण कापू शकतो, पण ह्याच्यामध्ये कसं आहे की हे दोन्ही वेगवेगळे वाण असतात.
हं. हं. हं, हं.
त्याच्यामध्ये नराचे आपलं त्याच्या अगोदर जर ह्याच्यात प्युरिटीचा सुद्धा एक महत्त्वाचा आहे, शुद्धता राखणे हा एक आपला मुद्दा चर्चा करायचा राहिला की कापणी करायच्या अगोदर ह्याच्यात बीजोत्पादनाचं मादीच्या ह्याच्यामध्ये प्युरिटी बघणं गरजेचं असतं.
हं, हं, हं. हं. हं.
म्हणजे त्याच्यात खेळ आहे का, म्हणजे फुलोरा जर झाडाचं निरीक्षण जर आपण केलं तर तिच्या पानाचा प्रकार वेगळा आहे का, जाड आहे का, खुजा आहे का, लवकर आहे का, किंवा फुलोरा लवकर आला आहे का, असं 3 वेळेस बघावं लागतं.
हं. हं.
फुलोऱ्याच्या वेळेस सुरुवातीला जी काही त्याची वाढ शाकीय वाढ असते त्यावेळेस, नंतर फुलोऱ्याच्या वेळेस आणि कापणीच्या वेळेस, असं 3 वेळेस सुद्धा तर आपल्याला बघावं लागते.
हं. हं.
म्हणजे सुरुवातीला शाकीय वेगळा जर असेल मादीपेक्षा वेगळा तर ती काढावं लागतात, दररोज लक्ष द्यावं लागतं.
हं.
नंतर फुलोऱ्याच्या वेळेससुद्धा फुलोरा लवकर आला आहे का त्या मादीपेक्षा इतर झाडं किंवा ओळीच्या मध्येच आलेली झाडं ती काढावं लागतात.
हं, हं.
नंतर दुसरं जे तिसरं मुद्दा आहे कापणीच्या वेळेस पहिले नरवान आपण काढून टाकावा लागतो.
हां. हं.
नंतर नरवाना जिथून काढलं त्या ओळीत आपण फिरून मादी वाणामध्ये आणखीन काही वेगळ्या दाण्याच्या प्रकारातली काही झाडं आहेत का, उंच आहेत का, खुचे आहेत का, का वेगळं आहे का, असं असेल तर ते आपल्याला काढावं लागतात.
हं.
किंवा जास्त भरलेली 100% अशा बी लाईनसुद्धा असते त्याचीच, मादीवानाची एक काउंटर लाईन असते.
हं, हं. हां, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे.
हां, घेतल्या पाहिजे.
हां, पण आणि मग सगळं ह्या एकूणच जर शेतकऱ्यांना संकरित भात बीजोत्पादन घ्यायचं असेल, तर मग ती कशा पद्धतीने त्यांनी ती काळजी घेतली पाहिजे किंवा विक्री कशी केली पाहिजे? त्यांना काय आव्हान कराल?
ह्याच्यामध्ये मग आपण हे मादी नरवान काढला की मादीवानाचा भाग राहतो, प्युरिटी त्याच्यातली पूर्ण शुद्धता तपासली, त्याची कापणी करावी लागते.
हं. हं.
त्याची कापणी मळणी केली की चांगल्या तऱ्हेने आपण सुकवा, 2-3 दिवस आपल्याला चांगलं सुकवलं पाहिजे, वाळवलं पाहिजे, वारवलं पाहिजे आणि मग त्याची बॅगिंग आणि टॅगिंग करणं त्याची गरज असते.
हं. बरं.
मग याच्यामध्ये कसं असतं, जो आपल्याला सुधारित भात जाती आहेत त्या सुधारित भात जाती सहज विकता येतात, पण संकरित भात जातीला आपल्याला बऱ्याचदा अडचणी येतात.
हां. अच्छा.
मग त्यासाठी आपण आपल्या संशोधन केंद्राच्या पॅरलल किंवा खाजगी कंपन्या किंवा या काही फार्मर प्रोड्युसर कंपन्या हल्ली आज रजिस्टर केल्या जातात, त्यांच्या संघातून किंवा शेतकऱ्यांनी एकत्र ग्रुप येऊन केलं तरी चालेल.
हं. हां, हां.
आणि त्यांची स्वतंत्र मार्केटिंग व्यवस्था नसेल तरी महाबीजच्या सुद्धा ते टायअप करता येऊ शकतं. जे काही आपलं महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ आहे त्यांच्यासुद्धा माध्यमातून आपल्याला हे बियाणं तयार करू शकतो.
बरं.
बरेचसे शेतकरी कोल्हापूर आहे, काही सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत, ह्याच्यामध्ये उद्युक्त झालेले आहेत आणि करतायत.
हं, हं.
जर आपल्यातले शेतकरी कोणी इच्छुक असेल तर निश्चितच आपल्याला होणं गरजेचं आहे.
हं.
हा जो आपल्याला कार्यक्रमाचा मुख्य उद्दिष्ट आहे याच्यातून बऱ्याचशा रोजगाराच्या संधी आपल्याला उपलब्ध आहेत, जेणेकरून आपण नोकरीसाठी आपण इतर क्षेत्राच्या मागं लागतो, तर आपल्या हे शेती क्षेत्रातून एक व्यापारिक तत्वावर जर आपण बघितलं तर याच्यातून निश्चितच शेतकऱ्यांना, युवकांना, बेरोजगारांना आणि बीजोत्पादक कंपन्या म्हणा त्याच्यात आर्थिक नफा मिळू शकतो.
उपलब्ध. हं. हं.
आणि ह्याच्यात जास्तीत जास्त मनुष्यबळ लागतं, म्हणजे नॉन टेक्निकल आणि टेक्निकल, म्हणजे तांत्रिक कुशल आणि अकुशल हे दोन्ही मनुष्यबळाची तिथं गरज असते.
बरं. हं. हं.
म्हणजे स्त्री असो, पुरुष मजूर असो, त्यांनाही काम मिळू शकतं, जास्त तिथं प्रमाणात वापर होतो.
हं.
नंतर आपले कुशल लोकंसुद्धा तिथं टेक्निकल लोकांना बी रोजगार मिळू शकतो.
हो.
आज बऱ्याचशा म्हणजे जवळजवळ 200-300 कंपन्या ह्या संकरित भाताच्या बियाणाच्या पाठीमागं आहेत आणि प्रचंड म्हणजे जवळजवळ 25 ते 30 हजार कोटी रुपये ह्याचं टर्नओव्हर या संकरित भाताच्या ह्याच्यामध्ये आहे देशातला.
अच्छा. हं.
तर अशा तऱ्हेने जर आपण शेतकरी बंधूंनी किंवा सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी याच्याकडे जर आपण त्यांनी एक व्यापारी तत्वावर जर ही शेती केली तर निश्चितच त्यांना रोजगाराच्या संधी ह्याच्यातून उपलब्ध होऊ शकतात.
हां, हां. सर, एकूणच या सगळ्या संकरित भात बीजोत्पादनामधनं कशा पद्धतीनं आर्थिक नफा घेऊ शकतात?
याच्यामध्ये जर आपण पूर्ण विचार जर केला तर मनुष्यबळ कुशल आणि अकुशलचं जास्तीत जास्त मनुष्यबळांना रोजगार मिळू शकतो. आणि त्याच्यामुळं जर आपण 1 रुपया टाकला म्हणजे इन्व्हेस्ट केला तर आपल्याला 1.96 पैसे मिळतात.
हं.
म्हणजे तुम्हाला कमी जवळपास डबल तुम्हाला उत्पन्न त्यापासून मिळू शकतं. म्हणजे हे एक शास्त्रीय एक समीकरण आहे.
हं.
तर इतर भात शेती आपण जर केली तर आपल्याला ते आर्थिकदृष्ट्या जेमतेम तेवढं तेवढं मिळतं आपल्याला, कधी कधी तर कमी पण मिळतं.
मिळणार नाही. हं.
परंतु हे संकरित भात बीज उत्पादन घेतलं तर तुम्हाला दुप्पट नफा मिळू शकतो.
तर अशा पद्धतीने यामध्ये रोजगाराच्या संधी आहेत आणि खूप जास्त फायदा सुद्धा आहे.
हां,
सर, तुम्ही इथे आज आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन दिलं, उपयुक्त माहिती दिलीत, त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.